हे तुम्हाला पाण्याची बाटली, हे डब्बा. आम्ही आलो होतो दोघी जेवून, पण हे जेवले नव्हते यांच्यासाठी. आणि कापण्या पण घेऊन आलो मस्त. पण भारी झाले बरं का, टेस्ट एकदम. आपलं आहे ना हे जास्त झालंय. काय म्हणतात, पसारा जास्त झालेला आहे याच्यापेक्षा.
कशापेक्षा?
म्हणजे कामापेक्षा आहे ना पसारा जास्त झालेला आजचा. आता ओल्याच्यात काय माहिती किती फरक येतो. नंतर आपण टोमॅटो तोडू. हे तुमच्या आवडीची स्पेशल बाजरीची भाकर, तुकडे पण आहे, यात भेंडी आहे आणि यात मस्त भाजी. चल जाऊ का मग आम्ही? हं? होतं ना.
मी कसं नंतर असं उदासवाणी वाटत होत. लोक एवढं निर्मळ दिसता.
<laughs> हे बघ आता आहे बघ, यात किती गवत झाली, पाठीमाग खुरपलेली आहे पण चांगली झाली बऱ्यापैकी, दुसऱ्यांसारखी नाही.
नव्हतं वाटत होय. आणि ते कुठे तुरीच्या शेंगा, तुरी तुरी.
हे इकडं गवत. तुरी मी तिकडं लावलं आहे, त्या गवतात आहे का अजून म्हणजे तुरीला खुरपणच नाही अजून. त्याला आपल्याला 2 दिवस लागते.
मग मागून लावलेलं आहे काय?
2 दिवस नाही लागणार, एकच दिवस लागणार.
होय ते मागून लावलेलं.
हं? मागून लावली सरकीनी छोटली, ती मागची मागचीच असते, तिला काय उपयोग नसतो. म्हणजे तोपर्यंत आपण कांदे काढायला लागू, हे की नाही?
हम्म.
चल बसा तिथं.
हम्म.
तर आता आम्ही घेतो सरकी खुरपून आणि बघू, कारण ओलं चाललं आहे पाऊस आल्यामुळं. जमलं तर सरकी खुरपून, नाही तर मग आपले आहेच टोमॅटो तोडायला बाजारचे, हे की नाही? येतं का खुरपता?
हम्म.
हां, मागच्या वेळेसपेक्षा बरं भारी का?
जम. हो.
हं?
येणार आहे.
हां, येणार आहे ना, कारण यावेळेस सरकी मोठी झाली त्यामुळे जमणार आहे.
येणार आहे खुरपता. हो. हम्म.
भारी. आता कसं आहे, थोडं नरम वापसा आला त्यामुळे जमतं, है की नाही?
हम्म.
आणि आम्ही हे मूग लावला होता पाठीमागं, हा मूग बघा किती छान आला. इकडं मूग आणि पलीकडे जे आहे का ते उडीद आहे. उडीद आणि मूग कळतं फरक?
कोणतं? उडीद कोणतं आहे?
तिकडे आहे ना कळण आपल्या खुरपायला लागलो का मग आपलं कळण उडीद आणि मूग कोणता आहे.
पलीकडे होय.
म्हणजे दिसायला ते सेम असते, पण त्याच्या काळ्या शेंगा, याच्या हिरव्या शेंगा, म्हणजे खायला जमते आपल्याला, त्या पण चालत्या, पण ते पापडला चालते फक्त डाळ. ती कसं आपण शेंगाला खाऊ शकतो, हिरव्या मुगा शेंगा नसते का, त्या शेंगाचे झाड आहे आमचे. चला पाहुणे. आता आमची कपाशी झाली खुरपून, आता मी जेवण केले आणि मामाने हे इकडे टोमॅटो तोडतेत पाठीमागे, आणि आता मी कापणार आहे घास. तर आज चालू होता हलका हलका पाऊस, म्हणजे बुरबुर चालू होती, तरी आम्ही घेतलं खुरपून, कारण ते तसं ठेवलं तर मग भरपूर असा राडा झाला असता. तरी मधल्या ज्या फट्ट्या आहे त्या आता ट्रॅक्टरनं काढावं लागेल. बोल नाही तू सेल्फी ना बोल.
कितीक न्यायचा?
घास?
हम्म?
बापरे, अजून घास लय लांब जायचं अजून.
10 मिनिटात होईल.
सुरुवात आहे. 10 मिनिटात नाही, नाही 10 मिनिटात नाही होत मला घास कापून. मला एवढं नाही उरकत.
त्या मिरच्या खाली कस काय पडलेल्या आहे बरं?
ते असं हे वज वज झालं त्याला. सर्दी होणार आहे मला 100%. आज जरी काम केलं ना थंडीत, थंडीत नाही, पावसात.
पावसात.
एवढं झालं घरी मस्त आमचं बेस्ट होता. आज भाजी पार्टी करू, पण काय भाजी पार्टी राहिली, साधंच राहिली. <laughs> नाही, आपलं घर असतं नाही, घर पण आहे.
इथं आल्यावर बघितले ना ते.
मग आपण बरोबर काय आता हे झालं का मग आपलं काय काम होत नंतर 5च्या दरम्यान का करणं आहे ना.
आज लवकर आवरलं का रविवारी आपलं?
रात्री स्वयंपाकच नाही करायचा, जमलं असतं ना. म्हणजे इथंच घरी जाऊन काय करणार आहे आपण? म्हणजे घरचंच काम आहे ना स्वयंपाक ते. मग इथं गेला असतं मग घरचं काम असलं असतं, आहे का नाही?
हो. हे ग.
मिरच्या कापून येतं काही काही खाली पडलं त्या गाईच्या तोंडात गेलं की त्यांना नाही तिखट लागलं.
<laughs>
मग काय. ओके.
मला कापून बघायचं आहे.
काय घास?
शेवटी शेवटी काय ना.
कापून पाहिजे तू, पण तू घेशील आता लोण सरकन. मलाच लागलेलं आहे किती का बार. म्हणून मी असं वरून वरून घास कापते असं. हे जंतर आहे ना एकदम.
ते तुमच्या हातातलं का?
किती जंतर आहे ते.
किती राहिले यांचं?
त्यांचं काय आता शेवटच्या लाईनला ते टोमॅटो घेऊन येतात आमची खराब आहे. ठीक आहे ना?
इकडचे आहे चांगले. आहे ना?
कोणते?
हे.
हा, आणि आता पुढचे येते ना आपले.
हम्म.
खराब होईल मामा.
फुटासारखं असलं बाजूला टाक मोठं.
हळू. आता मोठा नाही का, मला नाही जमत.
चार निघले का?
पाच.
कुठे म्हणजे?
मांडते चल. तुम्हाला निघून गाडी का काढून देऊ रोडला. गेली तर बरं आहे, पण पिशी मान नाही याच्यावर आधी. पिशी बी कॅरेटपेक्षा जादा आहे आज.
हेच तुटलं होतं ना, गाडी तर लावण्यापेक्षा ना तिथं लावायला पाहिजे.
काय करताय तिला मार्केट नाही काय नाही. ती बादल्या बाजूला का पाठी मागून होय. उभी कर उभी. मग तशी.
बादला द्या माग लटकून.
हं, बस.
घास द्यायचा होता ना?
एवढं बोजा ते तुला सोपं वाटत काय?
नाही घास एवढं कसं काय?
मग तुम्ही तर गिन्नी नाही तयार झाली.
गिन्नी नाही घास म्हणलो तुम्ही. मग komal म्हणली जाणार नाही, थांब थांब नंतरची घ्यापाला नेऊ. अय तशी बादली राहीन होय. पाहिजे पाहिजे. अरे तू काय त्या कड्या जात्या मोडून बादल्या खराब.
नाही नाही, अजिबात नाही जाणार. चला तुम्ही.
ती गाडी त्या मग ती गाडी मधली बाजूला काढ लागेल. ती गाडी वरती काय घेतो. लोटायची पुढं. बादल्या आठवून काय बोजाला. थांब, वाटही हाल झाली तर थांब रे. जरा खेळ होऊन जाईल. हा, चाल. बोजा आहे गाडीवर मारणार 100 किलो बोजा आहे, 100 किलो जास्त जादा.
किती आले मग? हे कसं काय आले मग चिखलामध्ये?
मस्त.
चिखलामध्ये कोणाला कोणाला काम करायला आवडतं मग सांगा पटपट कमेंट करून. <laughs> काय झालं, घाबरले का तुम्ही?
घाबरायला काय?
टोमॅटो घ्या, टोमॅटो, फ्रेश फ्रेश टोमॅटो.
तर इकडे आताच मामाने टोमॅटो धुतले आणि इकडे ठेवले एकदम फ्रेश फ्रेश टोमॅटो. ना आज जरा मला सर्दी झालाय कुठला वाटतंय. इकडे त्यांचं चालू आहे मुरुम पांगायचा
तू म्हाताऱ्याला घेऊन ये बरं.
आणि इकडे चालू आहे यांचा मुरुम पांगायचा.
किती वाजले बा कोमल, किती वाजले रे?
6 वाजले, 6:15 वाजले.
हा, जा बरं, झटका मशीन चालू ठेवून म्हाताऱ्याला घेऊन ये.
आणि इकडे हे मुरुम पांगी ते. ए पिलू इकडे बघ, तुला आरवाचाच फोन आला होता, तुला देवगडला जायचं का?
जाताय बिचारा, बसत कसं
तुला जाशील का एकटी त्यांच्यासोबत?
कोणासोबत?
आरवाच्या सोबत?
किती भरले?
हा, तू काकी आजी सोबत जाशील का? फोन आला त्यांचं, सांग पटकन. काकी आजी सोबत जाशील का?
किती आहे? त्या मामाला फोन केला.
तू जाशील का राशीन सांग मला.
हा, चल
हा
जा बरं तू म्हातारा. झटका मशीन चालती, म्हाताऱ्याला घेऊन
पिलू. कोण?
देवगडावरून.
रात्री
इथून एक बल्ब घेऊन जातात जातात.
मग काय तिथं राहणार आहे का मुक्कामाला?
मी आता जाणार आहे, आता ते म्हाताऱ्याला आणायला एक तर.